हॅलो, नमस्कार. मी सोनाली, तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आज बऱ्याच दिवसांनंतर छान असं ऊन पडलं होतं आणि सकाळ सकाळी हे उगवत्या सूर्यनारायणाला बघण्यात जो काही आनंद असतो तो एक वेगळाच आनंद असतो. तर सकाळी म्हटलं थोडंसं शूट घ्यावं आणि आशा करत होते की दिवसभर ऊन असावा, कारण आज मला थोडं घरातलं आवरायला काढायचं होतं. आणि काल रात्री भारत पाकिस्तानचा क्रिकेटचा सामना होता, तर आधीला तर खूप वेड आहे क्रिकेटचं, तर त्याचंही रात्री मी थोडं शूट घेतलं होतं त्याला न सांगता, त्याचं आलं होतं लक्षात पण तरी.
ले भाई, जीत गया तू. 4 बॉल 2 रन पाहिजे होती. 4 बॉल 2 रन आधी. रडू नको डा, जिंकतोय आपण. अरे रडू नको आधी, रडू नको आधी, रडू नको. अरे जिंकतोय आपण. सिक्स मारला बेटा. हे बघ, तू 10 रन काढणार होता, त्यांनी पण 10 रन काढले. हे बघ गंभीर, पाय गंभीरची रिॲक्शन. ए भाई, जिंकल्यावर मला काय गिफ्ट देशील आधी?
जे मला ते मी.
जिंकले.
या, जिंकले जिंकले तिलक.
तिलक मिट्टी में मिल जाएगा. जीत गया आधी, जीत गया.
नाही नाही, माझी रिएक्शन. ह ह ह.
तर आधीला क्रिकेटचं एवढं जास्त वेड आहे की त्याला काही मापच नाही, तुम्ही बघितलंच आता. तर खूप पॅशनेट आहे तो क्रिकेटबद्दल, त्याला खूप आवडतं, खेळायलाही आवडतं आणि क्रिकेट मॅचेस बघायलाही खूप आवडतात. आणि स्पेशली भारत पाकिस्तानचे असेल तर मग ही अशी काहीशी अवस्था असते त्याची. तर तो मला सुरुवातीलाच बोलला होता की मम्मी जर का भारत जिंकलं तर उद्या आपण मिसळपाव करूयात म्हणून, त्याला खूप आवडतं. म्हटलं ठीक आहे, अहो म्हणत होते बाहेर जाऊयात, पण म्हटलं नाही, त्याने घरी बनवायला सांगितलं तर घरीच बनवते. तर आज मी इथे काळ्या रशाची मिसळ बनवते आणि याआधी देखील मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे काळ्या रशाच्या मिसळचा, शॉर्ट अपलोड केलेला आहे. तर त्यावेळेस मी घरीच मसाला बनवला होता, मिसळमध्ये जो वापरला जातो मिसळ मसाला तो खडे मसाले वगैरे घरीच भाजून असा. तर आजच्या दिवशी जी काही मी मिसळ बनवते तर यात मी विकतचा मसाला वापरणार आहे, म्हणजे आपल्या घरातलाही वापरणार आहे ठेवणीतला जो काही गरम मसाला आपण वापरतो तो, आणि बाहेरून मी kolhapuri misal मसाला मागवला आहे. तर आज मला फारसा वेळ नव्हता, घरातलं आवरायला काढायचं होतं म्हणून म्हटलं शॉर्टकट असं एवढं मसाला वगैरे बनवायला मला वेळ नव्हता, तर मी बाहेरून मागून घेतला होता. तर सगळ्यात आधी मी इथे हे कांदे भाजून घेतले होते गॅसवर एक चाळणी ठेवून, जाळी ठेवून, आणि आता त्यांचं ते आतलं जे काही देठं असतं ते कट करून घेतले मी सुरीने. आणि आता त्यांना फक्त जाडसर असे कट करून घेते, कारण ते आपल्याला गार झाल्यावर मिक्सरमधूनच फिरवायचे तसंही. आणि एक खोबऱ्याची वाटी मी इथे घेतली होती, तर तीही भाजून घेतली होती, तर खोबरे कट करून घेतले आता.
तर तुम्हाला हवं असेल तेवढं तुम्ही इथे कांदे थोडे जास्तही भाजू शकता, पण मी लवकर काढले होते ते. आणि जेवढे जास्त कांदे आपले भाजलेले असतात तर तेवढं छान असं स्मोकी असा फ्लेवर त्या मिसळला आपल्या येतो. त्यानंतर इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा आणि एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. आणि हे सगळे मी आता वाटून घेते मिक्सरमधून. तर ते खूप जास्त झालं होतं मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला, तर एकदा मी थोडं फिरवून घेतलं होतं आणि ते खाली गेल्यावर बारीक झाल्यावर मग त्यात भरपूर अशी कोथिंबीर मिक्स करून पुन्हा एकदा फिरवलं होतं. तर तो व्हिडिओ शूट करायचं राहिलं तेवढं कोथिंबीर घालताना. तर छान असं हे आपलं वाटण तयार झालं होतं. तुम्ही बघू शकता कोथिंबीर मी खूप जास्त घातलेली होती, त्यामुळे हिरवं दिसतंय वाटण. आणि माझ्या फोनमध्ये अजिबात चार्जिंग नव्हती आणि मला शूटसाठी लागणार होतं, तर मग मी अहोंचा फोन घेतला होता नंतर आणि चार्जिंगला लावून ठेवला. म्हटलं जर मध्येच जर संपली तर मला तुमचा फोन द्या म्हणून. आणि इथे मी ही एक पाव मटकी घेतली होती, जिला मी स्वच्छ धुवून घेतलं आणि कुकरमध्ये थोडं तेल घातलं होतं. त्यात जिरं हळद घालून ती मटकी त्यात परतवून घेतली. त्यानंतर थोडंसं पाणी घातलं एक ग्लास भरून आणि चवीनुसार थोडं मीठ घालून त्याला कुकरमध्ये मी आता एक शिट्टी काढून घेणार आहे. तर एकच शिट्टी आपल्याला काढायची आहे, फारशी अशी मटकी आपल्याला शिजवायची नाही आता. तर आपली मटकी बाजूला शिजते तोपर्यंत मी इकडे कढईत तेल घेतलं आहे. आणि मिसळ म्हटलं की तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायला लागतं, मी हे आधीही सांगितलं होतं आधीच्या व्हिडिओत, कारण तेल जास्त असल्यामुळे छान असा कट येतो त्याला. तर इथे तेल सुटेपर्यंत आपण आता हा मसाला परतवून घेतला आहे. त्यात मी आता हे पुढील मसाले ॲड करून घेते. तर सुरुवातीला मी कांदा लसूण मसाला घातला आहे, त्यानंतर लाल तिखट आणि धने पावडर घालून मिक्स करून घेतलं होतं. आणि आता इथे मी घरातला गरम मसाला घालते, जो की ठेवणीतला आपण इतर भाज्यांमध्येही वापरतो तो. त्यानंतर मी आता मसाल्यातच इथे मीठही घालून घेते. तर मीठ घालून झाल्यानंतर थोडंसं पाणी घातलं होतं मी मिक्सरचं भांडं धुवून आणि व्यवस्थित परतवून घेतलं होतं परत पुन्हा एकदा झाकण ठेवून. त्यानंतर मग हा विकतचा मसाला मी घातला आहे कोल्हापुरी मिसळचा. आणि आज मी मटकी चाळणीने मी नेहमी असं करते की साईडला काढून ठेवते, पण ह्यावेळेस मी डायरेक्टली त्यातच घालून दिलेली मटकी आता कटातच, म्हणजे सेपरेट कट बनवत नाही आहे मी, त्यातच बनवते. त्यानंतर गरम केलेलं पाणी घातलं आहे मी. तर मिसळ बनवताना कधी आपल्याला गरम पाणीच घालायचं असतं, त्यामुळे कट खूप छान येतो. तर तुम्ही बघू शकता इथे आपले आता मिसळ तयार झालेली आहे, पावही आणून झाले होते. त्यानंतर मग झाल्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर आणि कसुरी मेथी मी इथे ॲड केली होती. आणि ह्या अशा प्रकारे सेम हॉटेलमध्ये मिळतो तसं मी आधीला ही प्लेट बनवून दिली. आणि फक्त पापड तेवढे तळायचे <laughs> राहिले होते, त्याला ते जेवताना आठवण आली होती, पण म्हटलं ठीक आहे आता बसलो आहे. तर त्यानंतर मग मी हे बाहेरही जायचं होतं आज, पण मग ते कॅन्सल केलं आणि मग मी हे घरातलं आवरायला काढलं. तर तुम्ही बघू शकता माडावरचे सगळे डब्बे वगैरे आहोंना म्हटलं उतरवून द्या. आणि त्यानंतर मग मी ड्रेस चेंज केला, कारण तो नवीन ड्रेस होता म्हटलं खराब झाला असता म्हणून. आणि मग हे सगळं काढलं मी. आणि सध्याचं वातावरण पाहता मध्येच कधी पाऊस सुरू होतो म्हणून मी एक एक कोपरा आवरायला काढते घरातला. जे काही बाकीचं होतं ते हळूहळू रोज एक एक करून मी आता असं काम डिव्हाइड करून घेतलेलं आहे, एक एक दिवशी एक एक करायला म्हणून, कारण एकाच वेळेला केलं की खूप थकवा येतो.
तर हे आता स्टीलचे आणि ॲल्युमिनियमचे काही डबे असतात वर ठेवलेले, तर ते सगळे मी काढून घेतले आणि त्यांच्यातलं जे काही सामान आहे ते मी वाळवण वगैरे ते वर ठेवलेले टेरेसवर सुकवायला. तर हे जे काही स्टीलची भांडी असतात आपली किचनमधली, तर ती सर्व भांडी मी नेहमी आपण जे काही विमचं लिक्विड वापरतो त्याच्यानेच मी धुते. तर बऱ्याचदा असं वेगवेगळे लिक्विडही वापरून झालेले, पण मला फारसा काही फरक वाटत नाही. नंतरून त्यांच्यावरची शाईन निघून जाते आणि काळपट असे डाग पडतात. तर मी विमचं लिक्विडच वापरते आणि साबणापेक्षाही ते बऱ्यापैकी चांगलं असतं की खूप दिवस त्याच्या भांड्यांना शाईन असते त्यामुळे. पण त्यामागे एक रिझन अजून एक आहे, जर का बाहेर वातावरण खराब असेल आणि त्यात आपण भांडे धुवायला वगैरे काढले तर अशा कंडिशनमध्ये भांडे नंतरून काळे पडतात. तर आज ऊन होतं म्हणून मी हे सगळं आवरायला काढलं होतं. तर तो तुम्हाला खिडकीमध्ये स्प्रे दिसत असेल तर तोही मी आत्ताच रिसेंटली बनवला आहे, त्याचाही व्हिडिओ मी केला आहे शूट बहुतेक, तुम्हाला बघायला लागेल. तर तोही मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर खूप छान असा तो स्प्रे तयार झालेला आहे,
स्प्रेने पुसल्यामुळे खूप छान शाईन करतो किचन ओटा किंवा मग स्टाईल वगैरे कुठलीही आपली.
तर तोही मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इथे माझी स्टीलची भांडी आवरून झाली होती, डबे वगैरे फारसं काही एवढं काढलं नव्हतं, फक्त दोघं पडद्यांवरचं तेवढंच आवरायचं होतं आज. त्यानंतर मग हे ॲल्युमिनियमची भांडी मी काढून घेतली आणि मला थोडंसं देवाचं वातावरण म्हणजे हवा सुटल्यासारखं वाटत होतं. तर आधी ती जी काही स्टीलची भांडी धुवून ठेवली होती त्यांना मी पुसून घेतलं स्वच्छ कापडाने आणि थोडा वेळ आता गॅलरीत ठेवून देणार आहे. तर गॅलरीत ठेवायच्या आधी मी त्यांना फॅनखाली पुसून घेतलं होतं. मग त्यानंतर आता गॅलरीत ऊन असेल तर ठेवणार आहे, कारण ऊन सावली व्हायला लागली, आता 2 वाजले होते तोपर्यंत. आणि वर जे काही वाळवण मी घातलेलं आहे तर तेही मला पटकन आणावंसं वाटत होतं, कारण देवाचं कसं आहे ना, म्हणजे लक्षात येत नाही पटकन आणि लगेच पाऊस सुरू होऊन जातो. तर ऊन सावली होत होती म्हणून म्हटलं मी हे फक्त स्टीलची भांडी जी धुतलेली होती तर ते पुसून घेतली आणि वर जाऊन त्यानंतर मग वाळवण घेऊन आली आधी. तर ऊनही वाटतंय, ऊन आहे बऱ्यापैकी, पण मग लगेच सावली आणि मध्येच हवाही सुटते आणि मग हे मी एकटी असल्यामुळे एवढं सगळं खाली न्यायला मला ऐन वेळेला माझी फजिती झाली असती. आणि तसंही बऱ्यापैकी वाळून झाले होते, डाळी वगैरे खूप गरम झाल्या होत्या, कारण ऊन सकाळपासून चांगलं होतं. आणि इथे तुम्ही आता बघू शकता <laughs> परत ऊन गायब झाले, लागलीच सावली आणि गार वातावरण झालं होतं, हवाही सुटली होती जोरात. तर मी सगळं खाली नेलं आणि एका बेडरूममध्ये फॅनखाली ठेवलं होतं गार व्हायला. मग त्यानंतर त्यांना डब्यांमध्ये मी रात्री भरणार होते. तर हे सगळं खाली नेल्यानंतर मग मी ते ॲल्युमिनियमचे डबे घेतले होते आवरायला. तर हे असं नवीन घरटं आणलं आहे आता अहोंनी चिमण्यांसाठी, कारण त्यांनी त्या पाट्यांखाली घर बनवलं आहे आणि ते मला लागतात बऱ्याचदा आणि आता तर लागतीलच रोजच्या रोज घरातलं आवरते म्हणून. पण काय माहिती ते अशाच तिथे राहतात, बसतात, आतमध्ये जातात, पण त्यांचं जे काही गवत वगैरे असतं ते घेऊन नाही जात ते अजून, कदाचित त्यांना विश्वास नसेल. खाली येत आहे आणि बसताय आणि निघून जात आहेत त्या. लवकरच त्यांनी त्यांचं घर बनवावं जेणेकरून माझ्या पाट्या रिकाम्या होतील.
आणि आता मी हे ॲल्युमिनियमचे जे काही डबे असतात, तर बारीक तार जो असतो आपला घासणीचा, सगळ्यात बारीक साईजचा, तर तो वापरते मी यांना साफ करायला. आणि केनी प्लस शॅम्पूचे जे पाऊच असतात ते वापरते मी इथे. तर यामुळे खूप छान शाईन येते ॲल्युमिनियमच्या भांड्यांना. आणि हे शॅम्पू किंवा मग आमच्याकडे एक माझ्या सासरी एक काळा साबण मिळतो, कपड्यांचा साबण असतो तो ॲक्च्युली बरेच जण कपड्यांसाठी वापरतात, पांढऱ्या कपड्यांसाठी. तर मला जर त्याचा फोटो भेटला तर मी तो नक्की लावेल इथे वर. पण आता तो माझ्याकडे संपला होता, तर तो साबण जर असतो तर तो साबण आणि हे केनी प्लस शॅम्पू मिक्स करून असं मी हे डबे स्वच्छ करत असते. तर तेही माझे आवरून झाले होते आणि उद्या कुठला कोपरा आवरायला घ्यायचा हाच मी विचार करत होते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.